नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यात येणाऱ्या मौजे पावनमारी गावाला स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरी नंतरही रस्त्याच्या बाबतची मोठी उपेक्षा कायम आहे वेळोवेळी वर्तमानपत्रात या संदर्भाच्या बातम्याही प्रकाशित झाल्या त्यामुळे शासनाने या बाबीची गंभीर दखल घेऊन राज्य रस्ता ते पावनमारी अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी जिल्हा परिषद बांधकाम खात्याकडून एक कोटी पन्नास लक्ष रुपयाचा विकास निधी मंजूर केला आहे हा मंजूर रस्ता इतरत्र वळविण्यात असल्याचे समजल्यानंतर आमचा मंजूर झालेला रस्ता गेला कुठे असा सवाल करत पावनमारी वासीय नागरिक संतप्त झाले आहेत आज हिमायतनगर तहसील कार्यालयावर धडक देऊन आमच्या गावच्या नावाचा मंजूर करण्यात आलेला निधी कोणी पळून नेत असेल तर ते आम्ही कदापि खपून घेणार नाही असा इशारा देत यासाठी मंजूर करण्यात आलेल्या पावनमारी गावचा रस्ता झाला पाहिजे या रस्त्याला नंबर नाही गावची लोकसंख्या कमी आहे असे कारणे मंजूर झालेला निधी वळविला जात असेल तर याबाबत संताप व्यक्त करत गावकऱ्यांनी हिमायतनगर तहसील कार्यालयावर दिनांक दोन ऑगस्ट रोजी धडक दिली रस्ता देता येत नसेल तर दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पावनमारी तालुका हिमायतनगर येथील सर्व नागरिक गाव जाऊन तहसील कार्यालय हिमायत नगर समोर सह कुटुंब आत्मदहन करू तत्पूर्वी गाव बेचिराग करणार असल्याचा इशाराही टेंभोर्णी पावनमारी गावकऱ्याने एका निवेदनाद्वारे दिला आहे त्यामुळे एकच खळबळ उडाली असून तहसीलदार महोदय कार्यालयात नसल्याने गावकऱ्याने अर्धा तास कार्यालय परिसरात ठिया मांडल्या होत्या यावेळी नायब तहसीलदार ताडेवाड यांचे आगमन झाल्यानंतर मागण्याचे निवेदन त्यांना सोपविण्यात आले आणि गेल्या पन्नास वर्षापासून प्रलंबित असलेल्या पावनमारी गावच्या रस्त्याची मागणी करण्यात आली या निवेदनावर पावनमारी व टेंबोर्णी येथील नागरिकांच्या स्वाक्षर आहेत किमान गावकऱ्यांनी दिलेल्या आत्मधानाच्या इशारा तरी गेंड्याची कातडी पांघरलेले अधिकारी व राजकीय पुढारी भारताच्या अमृत महोत्सवाच्या पर्व काळात तरी येथील गावचा रस्ता करून देतील का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे खडकी रस्ता दादा, दाद दादा आज पावनमारी टेंबोर्णी खडकी रस्त्यासाठी आपण निवेदन दिलं काय मागणी आहे आणि किती दिवसापासून हे लढा चालू आहे याबाबत पावनमारी एक असं गाव आहे ग्रामपंचायत अधिनियम एकोणीशे अठ्ठावन्न ला जेव्हा तयार झाला तेव्हापासून सदरील गाव हे टेंबोर्णी ग्रामपंचायत अंतर्गत जोडलेलं आहे आणि स्वातंत्र्याला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी टेंभोर्णी आणि पावनमारी गट ग्रामपंचायत असून दोन गावाला जोडणारा दो रस्ता नाही हा एक भाग आहे दुसरा भाग आहे या गावचा या गावचा तलाठी सज्ज आहे खडकी या गावचं मुख्य बाजारपेठ आहे हिमायतनगर या गावचं जवळचं रेल्वे स्टेशन आहे खडकी बाजार या गावाला मतदान केंद्र जे आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती विधानसभा आणि लोकसभा हे खडकी बाजारला ग्रामपंचायतीचं मतदान केंद्र टेंबुर्णीला आहे फॅशन दुकान टेंबुर्णीला आहे उप आरोग्य केंद्र विरसनीला आहे असं एक आगळं वेगळं हे गाव आमच्या मयतनगर तालुक्यात आणि महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात आहे आणि या गावला रस्ता व्हावा या गावच्या लोकाला आरोग्य शिक्षण उपजीविका ही सगळं साधन साध्य व्हावून मागील पन्नास वर्षापासून आम्ही लढा देत आहोत पण याना त्या कारणानं काहीतरी कारण सांगून रस्त्याला नंबर नाही गावची लोकसंख्या कमी आहे पुढे जाणारं त्या गावच्या पुढे मोठं गाव नाही त्या गावाला मोठा नाला आडवा आहे रेल्वे पटरी आडवी आहे असे काहीतरी कारणं सांगून प्रत्येक वेळी दरवर्षी आश्वासन देऊन पुढच्या वर्षी देतो यावर्षी थांबा असं करून आमचा हे गाव रस्त्यापासून वंचित ठेवण्यात चाललं सनइी सन दोन हजार तेरामध्ये अनकनेक्टेड व्हिलेज म्हणजे जे गाव रस्त्याला जोडलेली नाही त्या गावासाठी जेव्हा निधीचे निधी प्राप्त झाला तेव्हा सुद्धा मोठा संघर्ष या ठिकाणी करावा लागला माननीय सत्र न्यायालय भोकर इथले न्यायाधीश त्या गावच्या भूमिपूजनासाठी आले होते कारण तो कोर्टामध्ये प्रश्न गेला होता अशा पद्धतीने या गावचा संघर्ष मागील चाळीस ते पन्नास वर्षापासून चालू आहे त्यावेळेस या गावला पावनमारीपासून खडकी वाघी या मुख्य रस्त्यावर जोडलं होतं यानंतर वर्षा या आर्थिक वर्षामध्ये या गावासाठी जे बजेट टाकण्यात आले याची खुद्द ग्वाही सन्माननीय आमदार माननीय माधवरावजी पाटील यांनी मोजे पावनमारीमध्ये प्रचाराच्या दरम्यान लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊन घोषणा केली की मी तुमच्या गावला दीड कोटीचा बजेट टाकला पण आचारसंहिता संपल्याच्यानंतर कामं सुरू झाल्याच्यानंतर असं काय घडलं काही माहीत नाही अचानक संबंधित गुत्तेदार संबंधित लोक जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे अधिकारी असं म्हणत आहेत की तुमच्या रस्त्याला नंबर नाही म्हणून आम्ही ते काम ते पन, त्या ठिकाणी करू शकत नाही पण त्या निविदेवर त्या कामाच्या सुरुवातीवर उल्लेख असा आहे की पावनमारी जोड रस्ता पावनमारी जोड रस्ता असताना आस्ता राज्य रस्ता क्रमांक दोनशे त्रेसष्ट ते पावनमारी असा असताना हा निधी आमचा इतरत्र वळवून नियमाची पायमल्ली करून नियमाचं कारण सांगून हा रस्ता दुसरीकडे करण्याचा खान यांनी मांडलेला आहे माजी प्रशासनाला सन्मान्य आमदार साहेबांना आणि सर्व शासनातील सर्व बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की हे गाव उपाशी आहे पन्नास वर्षापासून हे गाव रस्त्यासाठी लढत आहे आज तिथल्या नागरिकांना पाठीवर महिलांना गर्भवती महिलांना पाठीवर न्यावं लागलं नागरिकांना पाठीवर न्यावं लागलं गेले वर्षीच पावसाळ्यामध्ये तिथल्या एका वृद्ध महिलेला एका गर्भवती महिलेला पाठीवर आणि खाटावर न्यावं लागलं ही विद्रावी परिस्थिती असताना काहीतरी नियमामध्ये अडकून त्या गावाला रस्त्यापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न आहे सन्माननीय प्रशासन सन्माननीय आमदार सन्माननीय खासदार या तालुक्यातले जेवढे काही नेते असतील सर्वांना माझी विनंती आहे की या पावनमाडी गावचा टाहो यांनी ऐकावा आणि राजकारण न करता कुठल्याही नियमाची दाखला न देता या गावला रस्त्यावर आणावं अशी माझी प्रशासनाला विनंती आहे आणि आज त्या त्यानिमित्तानं आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना असं निवेदन दिलं जर तुम्हाला रस्ता करायचा नसेल गाव लहान आहे गावची लोकसंख्या कमी आहे गावाला नाड नाला आडवा आहे तर आम्हाला आम्हाला आत्महत्या करून आम्ही तर आत्मधन करणार गाव जाळून टाकणार गाव बेचिराग करणार जर प्रशासन या अडचणी सांगत असेल नाला आहे मग रस्त्याला नंबर नाही गाव मोठं नाही गावची लोकसंख्या मोठी नाही असं आसे जर असेल तर प्रशासनाला माझी विनंती आहे की आम्हाला एक तर गोळ्या घाला मारून टाका नसता या ठिकाणी आम्ही आत्मधन करतो आणि आमचं गाव बेचिराग करून टाका की तुम्ही फंड देऊ शकत ना एकविसाव्या शतकात एवढी मोठी देशाची अर्थव्यवस्था असताना अमृतकाल सुरू आहे स्वातंत्र्याचे पंच्याहत्तराव्या वर्ष आम्ही परवा साजरा केला अशा परिस्थितीमध्ये या असं जर हे गाव या तालुक्यात असेल आणि त्या गावच्या रस्त्याच्या पैशासाठी इकडं तिकडं पळवापळी होत असेल तर आम्ही खपून घेणार नाही येत्या पंधरा तारखेला सबंध गाव आम्ही फुकून देऊन राख रांगोळी करून त्या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर येऊन सगळ्या महिला पुरुष सहित आज या ठिकाणी आम्ही शंभर एक जण आलो बाकी उरलेले लोक या ठिकाणी पंधरा ऑगस्टला दुपारी एक वाजता या ठिकाणी आम्ही आत्मधान करणार असा इशारा आम्ही प्रशासनाला या निमित्ताने दिला